शंभूराजे यांनी सोडली होती का शिवाजी महाराजांची साथ? पाहणार आहोत शिवाजी महाराज व शंभूराजे यांची शेवटची भेट. छत्रपती शिवाजी महाराज यांचे थोरले सुपुत्र युवराज संभाजीराजे सन सोळाशे एकोणसाठमध्ये केवळ दोन वर्षांचे होते. त्यावेळी त्यांनी आपल्या आईला गमावलं होतं. वडील शिवाजीराजे आणि आजी जिजाबाई यांच्या देखरेखीखाली त्यांची जडणघडण झाली. महाराजांना औरंगजेबानं आग्रा इथं कैदेत ठेवलं होतं. त्यावेळी संभाजी महाराजही त्यांच्याबरोबर होते. महाराज तिथून निसटण्यात यशस्वी झाले. त्यावेळीही ते त्यांच्याबरोबर होते. संभाजीराजांसाठी महाराजांनी एक शिक्षक नेमला होता. त्यांना सुरुवातीपासूनच संस्कृत भाषेची आवड होती. त्यामुळं नंतर त्यांनी त्यात प्रावीण्य मिळवलं होतं. सन सोळाशे सत्तर नंतर छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांना महत्त्वाच्या प्रशासकीय कार्यात सहभागी करून घेऊ लागले. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्यावेळी स्वाभाविकपणे सर्वच जण त्यांच्याकडे महाराजांचे उत्तराधिकारी म्हणून पाहू लागले होते. परंतु याच दरम्यान महाराजांच्या कुटुंबात एका वादाला तोंड फुटू लागलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पत्नी सोयराबाई यांनी चोवीस फेब्रुवारी सोळाशे सत्तरमध्ये एका मुलाला जन्म दिला होता. त्यांचं राजाराम असं नाव ठेवण्यात आले होते. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी राजाराम यांचं वय केवळ चार वर्षे होतं. परंतु संभाजी महाराजांऐवजी राजाराम यांना महाराजांचे उत्तराधिकारी केलं जावं अशी सोयराबाईंची इच्छा होती. शिवाजी महाराजांनी आठ विवाह केले होते. त्यांना संभाजी आणि राजाराम ही दोनच मुलं झाली. त्यांनी इतर विवाह हे केवळ राजकीय उद्देशाने केले होते. त्यापासून त्यांना सहा कन्या झाल्या होत्या. महाराजांनी त्यांचे विवाह प्रतिष्ठित मराठा परिवारात केले होते. संभाजीराजेंनी महाराजांची साथ सोडली होती का? तर पाहूया. सन सोळाशे शहात्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे सुमारे एक महिना गंभीर आजारी होते. त्यावेळी दक्षिणेतील काही भागात महाराजांचे निधन झाल्याची अफवा पसरली होती. नेमकं त्याच वेळी महाराजांच्या कुटुंबातील मतभेदांचे वृत्तही वाऱ्याच्या वेगाने पसरत होते.
कमल गोखले शिवपुत्र संभाजी या आपल्या पुस्तकात लिहितात की याच दरम्यान संभाजी महाराजांच्या कथित वाईट वर्तनाचे वृत्तही जोर धरू लागले होते. सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवरायांच्या राज्याभिषेकानंतर या बातम्या अधिक येऊ लागल्या होत्या. संभाजीराजेंना लोकांच्या नजरेत वाईट ठरवण्यात त्यांच्या सावत्र आई सोयराबाई यांचा हात होता. खरं असं होतं की शिवाजी महाराजांच्या कुटुंबात तणाव निर्माण होऊ लागला होता. संभाजी महाराजांना कुटुंबातील आपलं स्थान आणि त्यांच्याबाबत ज्या गोष्टी घडू लागल्या होत्या त्यावर ते असंतुष्ट होते. सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये संभाजी महाराजांच्या आधारस्तंभ म्हणजेच त्यांच्या आजी जिजाबाई यांचं निधन झालं. तेरा डिसेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी संभाजी महाराजांनी असं पाऊल उचललं की त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना मोठा धक्का बसला. ते सातारा सोडून पेडगावला गेले, जिथं त्यांनी मुघल सेनापती दिलेर खानशी हातमिळवणी केली. त्यावेळी संभाजी महाराज केवळ एकवीस वर्षांचे होते. हत्तीवर स्वार होत जेव्हा संभाजी महाराज बहादूरगड किल्ल्यात दाखल झाले त्यावेळी त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं होतं. परंतु असं असूनही संभाजी महाराजांना तिथं अस्वस्थ वाटत होते. दिलेर खान संभाजी महाराजांपेक्षा चाळीस वर्षांनी मोठा होता, परंतु तो तरुण युवराजांशी अतिशय मित्रत्वानं वागत होता. मुघलांसाठी संभाजीराजेंना आपल्या बाजूनं आणणं हा एक मोठा विजय होता असं त्याला वाटत होते. परंतु यामध्ये इतिहासकारांनी शंभूराजेवर फितूर वगैरे लांछन लावले ते योग्य नाही. संभाजी महाराज स्वराज्यद्रोही, फुटीर, फितूर नव्हते, तर स्वराज्य रक्षक होते ते. छत्रपती शिवाजी महाराजांची अद्भुत अन वेगळी रणनीती होती, ज्याला आवई उठविणे असे म्हणतात, म्हणजेच भूल पसरवून कामे करणे. महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक वेळा यांचा उपयोग केला की तत्कालीन लेखनीस, चिटणीस, सभासद, मुसद्दी यांनासुद्धा थांगपत्ता लागत नसायचा.
असेच दिलेर खान याचंही प्रकरण होतं. पितापुत्रात दीर्घकाळ शिजलेला कटच दिसतो गनिमी कावाच. म्हणजे स्वराज्यात बेनाव आहे ही भूल पसरवून पद्धतशीरपणे संभाजीराजेंना सज्जनगडावर पाठविणे, तिथून दिलेरखानास सामील होणे आणि ठरल्याप्रमाणे स्वराज्यात येणे. म्हणजेच दिलेरखानाला स्वराज्यात थोपवून धरण्यासाठी महाराजांनी ही शक्कल लढविल्याची दाट शक्यता आहे. एकमेव भूपाळगड वगळता अन्य कोणताही गड दिलेरखानाच्या घशात गेला नव्हता. संभाजी महाराज आणि दिलेरखान यांच्यात मतभेद वाढत होते. संभाजी महाराजांना अनेक निर्णयात डावलल्याने संभाजी महाराज दिलेरखानावर नाराज होते. याच सुमारास दिलेरखान व संभाजी यांत मतभेद होऊन राजे गुप्तपणे स्वराज्यात पन्हाळ्यास आले. एकवीस डिसेंबर सोळाशे एकोणऐंशी या दिवशी ते पन्हाळ्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी संभाजी महाराज यांना पन्हाळ्यावर नजरकैदेत ठेवले. कारण युवराज संभाजीराजे यांना कोणाचाही आणि कुठलाही उपद्रव होऊ नये म्हणून स्वराज्यातील विश्वस्त सरदारांच्या निगराणीत शंभूराजे सुरक्षित राहावे हाच महाराजांचा मनसुबा होता. तेरा जानेवारी सोळाशे ऐंशीला महाराजांची आणि शंभूराजे यांची पन्हाळगडाखाली माले या गावात भेट झाली. महाराज जालना मोहीम यशस्वीरित्या आटपून रायगडावर आले होते. पिता-पुत्र भेट झाली त्यावेळी सभासद म्हणतो, उभयतास बहुत वेळ गुप्त खलबते रहस्य जाहली. दिलेरखानाच्या छावणीतून निघाल्यानंतर तब्बल तीन वर्षांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि युवराज शंभूराजे या पिता-पुत्रांची भेट पन्हाळगडावर घडली होती. ही त्यांची शेवटची भेट होती. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या आयुष्यातील ही शेवटची भेट असल्याने ती जेवढी राजकीयदृष्ट्या महत्त्वाची होती, तेवढीच भावनिकदृष्ट्याही ती महत्त्वाची होती. त्यानंतर बरेच दिवस छत्रपती शिवाजी महाराज हे आजारी पडले. त्यांची प्रकृती खूपच बिकट झाली होती.
आणि शेवटी तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचं निधन झालं. ज्यावेळी ते मृत्यूशय्येवर होते त्यावेळी याची माहिती संभाजी महाराजांना देण्यात आली नव्हती. तेव्हा ते पन्हाळगडावर नजरकैदेत होते. डेनिस किंकेड हे शिवाजी महाराजांच्या चरित्रात लिहितात की संभाजी महाराजांना जेव्हा महाराजांच्या आजाराची माहिती मिळाली तेव्हा ते ताबडतोब पन्हाळ्याहून आपल्या उंटावरून रायगडला रवाना झाले. प्रचंड उन्हात दिवस रात्र प्रवास करत ते रायगडावर पोहोचले. परंतु तोपर्यंत त्यांच्या पित्याचं निधन झालं होतं. रागाच्या भरात त्यांनी आपल्या उंटाची मान कापली. त्यानंतर त्यांनी त्याच ठिकाणी डोकं नसलेल्या उंटाचा पुतळा उभारण्याचा आदेश दिला. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे उत्तराधिकारी बनले.